नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण मस्त नवीन पद्धतीने मोदक कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर हा मोदक जो आहे सुकलेल्या खोबऱ्याचा आणि गुळाचा बनवणार आहोत. त्याच पद्धतीने खुसखुशीत राहण्यासाठी या पद्धतीने जर पीठ मळलं तर नक्कीच मोदक जो आहे दहा ते पंधरा दिवस खुसखुशीत राहणार. त्याच पद्धतीने आपण एकवीस मोदक पडूच पण त्यापेक्षाही जास्त सारण कसं बनवायचं आणि सुद्धा सांगणार आहे. तर इथे मी साधारण एक मोठी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते मस्त भाजून घेतलं, तिथे तुपाचा वापर नाही केला. आणि दीड वाटी मैदा, अर्धा वाटी रवा, त्याच पद्धतीने थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुपाचं मोहन टाकायचं. याऐवजी तुम्ही तेलाचं देखील टाकू शकता. त्याच चमचने आपल्याला पाणी आहे ते थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि हा जो डो आहे तो भिजून घ्यायचा. पाणी याला जास्त लागत नाही, अर्धा चमचच पाणी लागतं. आणि त्याच पद्धतीने हा डो जो आहे तो दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचा आहे. आता डो रेस्ट होईपर्यंत आपण आता खोबरं जे आहे थंड करायला ठेवलेलं होतं. तर हे खोबरं जे आहे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खोबरं किसून घ्यायचं असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता, पण खोबरं किसायला बराच वेळ लागतो, त्यामुळे मी खोबरं किसणीच्या सहाय्याने चिरून घेतलेलं आहे. जे चिप्स पाडणी असते त्या सहाय्याने चिरून घेतलेलं आहे, थोडं भाजलं आणि हे जे खोबरं आहे याचं आपण मस्त बारीक वाटण करून घेऊयात. बघू शकता या पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला ते वाटण टाकून घ्यायचं आणि हे मस्तपैकी थोडं थोडा वेळच भाजायचं आहे की यामुळे की आपण सर्वप्रथम खोबरं भाजून घेतलेलं होतं त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. फक्त यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा होता म्हणून आपण हे मिश्रण जे आहे ते भाजून घेणार आहोत. यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त देखील वापरू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर असे देखील प्रमाण तुम्ही घेऊ शकता. यामध्ये नंतर मी एक चमच तूप टाकून घेतलेलं आणि मस्त खरपूस गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं. यामध्ये काजू बदामचे काप टाकून घ्यायचे, अगदी ऑप्शनल आहे, टाकायचे असेल टाका, नाही टाकायचे तरी चालेल. तर तोच डो रेस्ट करायला ठेवलेला होता, तर त्याचे दोन लाटी या पद्धतीने करून घ्यायच्या. ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला दोन लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. तर यामुळे काय होणार, मोदक जो आहे तो अगदी खुसखुशीत होणार जर तुम्ही या पद्धतीने लाटी बनवून घेतली तर. यावर टाकायचं आहे तुपाचं मोहन, म्हणजेच मेल्ट केलेलं तूप टाकायचं, थंड तूप टाकायचं आहे थोडं मेल्ट करून. आणि नंतर यावर पीठ जे आहे ते स्प्रेड करायचं आहे. यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठही स्प्रेड करू शकता किंवा मैदा असेल तर मैदा देखील केला तरीही चालेल. आणि या पद्धतीने ही जी चपाती आहे दुसरी यावर प्रेस करून घ्यायची आणि ज्या पद्धतीने मी फोल्डिंग करत आहे त्याच पद्धतीने आपल्याला फोल्डिंग करून घ्यायचं आहे. तर यामुळे काय होतं, मोदक जो आहेत ना अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतो आणि आतून देखील सारण जे आहे ते बिलकुल बाहेर येत नाही. जर तुमचा मोदक जो आहे तो फुटला जरी असेल तर या पद्धतीने जर केला तर सारण तेलामध्ये बाहेर येणार नाही.
तर लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मोदक करायचा आहे त्याच पद्धतीने तुम्ही लाटी लाटून घ्यायची. जर तुम्हाला जास्त मोदक मोठा लाटायचा असेल तर तुम्ही मोठी पाती केली तरीही चालेल. तर सारण बघा किती मोकळं झालेलं आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर हे मोकळं सुटसुटीत होणार. ज्या पद्धतीने आता मी मोदक भरत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला भरून घ्यायचं आहे. साधारण इथे मी दोन चम्मच सारण भरून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त भरायचं असेल तर थोडी पाती जास्त मोठी घ्या आणि ज्या पद्धतीने मी फोल्ड करत आहे त्याच पद्धतीने, ज्याप्रमाणे आपण साडीला मिऱ्या घालतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मोदक जो आहेत ना याच्या कड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीने, म्हणजे काय होणार, कड्या ज्या आहेत मोदकला छान पडणार आणि भरपूर अशा कड्या लेयर्स पडणार. तर म्हणून या पद्धतीने करून घ्यायचा किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने करता येत असेल किंवा करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. यापूर्वी मी बऱ्याच मोदकच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे मोदक कसा भरायचा. तर असे पूर्ण मोदक भरून घेतलेले, तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि त्यामध्ये जेवढे मावतील तेवढे मोदक आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मस्तपैकी असे मोदक टाकून घेतले आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं तेल जे आहे त्यावर स्प्रेड करून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे काय होणार, मोदक छान फ्राय होणार. तर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे मोदक जे आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने करायचे आहे आणि नंतर एका चाळणीमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये तुम्ही हे मोदक काढू शकता. आणि उरलेले मोदक आहेत ते सुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत. असे मी बावीस ते तेवीस मोदक करून घेतलेले आहेत आणि सारण देखील शिल्लक राहिलेलं आहेत. म्हणजेच आपण एकवीस मोदकच्या वर मोदक कसे बनवायचे आज ते बघितलेले आहेत. अगदी पौष्टिक रेसिपी आहेत आणि तुम्हाला जर लहान मुलांना एक मोदक रोज देऊ शकता आणि गणपती बाप्पासाठी अगदी खुसखुशीत अशी रेसिपी आहेत आणि नवीन रेसिपी आहेत. नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा मोदक कसा झाला तर चला मग आपण बघूयात. आता बघा किती खुसखुशीत असा झालेला आहे आणि अगदी कुरकुरीत मोदक झालेला आहे. भरपूर सारण भरलेला आहे आणि बघू शकता किती छान दिसायलाही टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.